जंगल भ्रमण करत असताना भूत्या कळस, भूत्या कळसाची वनस्पतीची ओळख तुम्हाला दाखवणार आहे. असं एक जबरदस्त तांत्रिक उपाय सांगणार आहे घरबंधनासाठी तुम्हाला. आणि घरातली काही अडअडचणी असतील, घरात डोळ्यानं नाही दिसणाऱ्या शक्त्या तुम्हाला काय करतात, हे घरात विनाकारण उलटापुलटा करतात. जनावरासाठी जनावराचं दूध उडवत्यात, जनावराची कास सुचते, ह्याचे दोन्हीसाठी उपाय सांगणार आहे. अगोदर तुम्ही भूत्या कळस ही वनस्पतीची ओळख बघा. आता त्याला फळं आलेत म्हणून महाराज त्यांनी आधी फळं आणि वनस्पतीची ओळख बघा कशी आहे. वनस्पती बघून घ्या, तुम्हाला सर्व माहिती भेटणार या व्हिडिओमध्ये. कृपया व्हिडिओ सर्व बघायचा आहे. हे बघा फळं त्याला लागलेत असे. हे बघा तुम्हाला फळं दाखवतो तोडून. हे बघा हे भूत्या कळसाचे फळं आहेत मित्रांनो. आता सध्या आता फळामध्ये हिवाळ्यामध्ये फळं येतात भूत्या कळसाला. आणि त्या पानाला एक अशी मित्रांनो कात्री कात्री असते, पानाला एक डिझाईन अशी असते की कडने त्या पानाला कात्री असते. ह्याच्यामधून मित्रांनो तुम्हाला ओळखायचे. हो का, ही पान जे आहे या पानाला अशी कडने डिझाईन असते अशी ह्या भूत्या कळसाला. ह्याच्यामध्ये मित्रांनो दोन जाती बघायला भेटतात, एक बारका भूत्या आणि एक मोठा भूत्या, अशा दोन जाती आहेत. तर आधीवर तुम्हाला भूत्या कळसाचा एक पहिला उपाय सांगतो, जनावरांसाठी सांगतो, माणसासाठी सांगतो, घरबंधनासाठी सांगतो. तर अगोदर घरबंधनासाठी ऐका काय करायचं मित्रांनो. पुष्य नक्षत्र दिवशी ह्याची पूजा करून एक खुट्या तयार करायच्या, चार खुट्या तयार करायच्या. चार खुट्या म्हणजे अशा दक्षिण दिशेकडे चार अशा खुट्या तयार करायच्या उभ्या, जसं आपण एक खैराच्या झाडाच्या खुट्या केलेल्या व्हिडिओ आहे. खुट्या तयार करायच्या, खुट्याची पूजा करायची आणि त्याचा एक छोटा मंत्र आहे. मंत्र आपण जास्त काही व्हिडिओमध्ये सांगत नाही. मंत्र उच्चार करून शुक्रवारच्या दिवशी पूजा करायची आणि शनिवारी दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर घरबंधन करून घ्यायचे. खुट्याची शुक्रवारी पूजा करायची, शनिवारी घरबंधन करून घ्यायचं, नाहीतर आमुष्या दिवशी घरबंधन करायचे. घरबंधन करताना संध्याकाळी सहा ते सात, सहाला सव्वा सहाला पूजा चालू करायची आणि संध्याकाळी सात वाजायच्या आधी झाली पाहिजे. तर पूजा अशी आहे, एक मंत्र जप करायचा, चौकीचा मंत्र कुठलाही वापरायचा मित्रांनो, चौकीचा जप, चौकीचा मंत्र वापरायचा आहे. आणि मंत्र जप करीत करीत त्या खुट्ट्यावर फूक मारायची अशी एकवीस वेळा आणि धुरी घरात द्यायची. जिथं पहिल्यांदा आपली खुटी ठोकायची तिथं लोबान आणि गुगलची धुरी द्यायची आणि मंत्र जप करायचा आणि तिथं फूक मारायची, त्या खुटीवर फूक मारायची. मंत्र एक सांगतो तुम्हाला, ओम नमो उजव्या बाजू, ओम नमो उजव्या बाजूला हनुमान रोको, पीछे नरसिंह भी रोको, आगे सीतामय रोको, रवींद्र बीर उजव्या बाजूला रोको, असा एक मंत्र आहे. तुम्हाला मंत्र भेटून जाईल. असा मंत्र जप करून चारी बाजूला चार खुट्ट्या मारायच्यात आणि तुमचं घरबंधन होऊन जाईल. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याच झाडाची झाडाची फांदी नेताना तर एक फुलपट्टीसारखी एक डिझाईन करायची आणि त्याच्यावर एक कॅच पेन नाव लिहायचं की थोरला राम आणि मी रामाचा असं नाव लिहायचं घराच्या दारामध्ये. तर ऐकून घ्या, थोरला राम माझा आणि मी रामाचा असं त्या पट्टीवर नाव लिहायचं आणि ती पट्टी दरवाज्यावर लावून घ्यायची. दरवाज्यावर लावून घेतल्यानंतर तुम्हाला घरामध्ये डोळ्यांना नाही दिसणारी शक्ती अजिबात घरात येणार नाहीत. असा एक रामबाण उपाय जनावरांसाठी मित्रांनो. भुत्या कळसाची काडी पूजा करून घ्यायची आणि दोन फुटाची काडी जनावरांच्या मेकीला ठोकायची. जनावर दूध देत नसेल, जनावराला काही अडचण असेल ती सर्व निघून जाते. जनावर चुकून गेलेलं असेल तरी ती जनावर परत घरी येतं मित्रांनो. अगर शिळी असेल काही असू द्या, तुमच्या परत घरी येणार. अशा एवढा एक रामबाण उपाय आहे ह्या भुत्या कळसाचा. ह्याला काही ठिकाणी अं, भुसकुट म्हणतात, पण भुत्या कळस आपला मध्य महाराष्ट्रात जास्त चालतो, पण जे काही आदिवासी भागातले लोक ह्याला भुसकुट म्हणतात. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपण लवकरच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. नमस्कार, राम राम.